shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, आज आहे मकर संक्रांत आणि उद्या आहे करीचा दिवस. मकर संक्रांतीची कर असते तर तिला आपण किंक्रांती असं म्हणतो. खरं तर हे तीनही दिवस म्हणजे भोगी, मकर संक्रांत आणि किंक्रांत हे तीनही दिवस विशेष महत्त्वाचे असतात. पण कर पाळणं फार महत्त्वाचं असतं, कारण की तुम्ही जर या दिवशी म्हणजे करीच्या दिवशी जर काही गोष्टी केल्या तर त्यांचा वाईट परिणाम आपल्यावरती होतो, आपल्या मागे संघर्ष लागतो, आपल्या मागे कटकटी लागतात आणि वर्ष जे आहे ते आपलं सुखात जात नाही. या उलट तुम्ही जर काही चांगली कामं करता, करीच्या दिवशी जर चांगली कामं केली तर त्यांचं अतिउत्तम असं फळ मिळतं आणि त्याच्यामुळे आपलं वर्षसुद्धा सुखाचं जातं. तर कोणती कामे आहेत की जी करायची नाही आणि कोणती कामे आहेत जी आपल्याला करायची आहे, तर ते जाणून घेण्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा आणि त्याचबरोबर व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब देखील करा. तर सर्वात प्रथम बघूया की या दिवशी नक्की कोणती कामं आपण करायची आहेत, कारण ही कामं जर केली तर वाईट गोष्टी चुकूनही आपल्या हातून घडल्या तरीसुद्धा त्या ज्या आहेत त्या निभावून नेल्या जाऊ शकतात. तर उद्याच्या दिवशी काय करायचं आहे बघा, सकाळी लवकर उठायचं आहे आणि सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे, आंघोळ वगैरे करायची आहे आणि सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. अगदी सूर्योदय होईपर्यंत झोपेमध्ये राहू नका, कारण उद्याचा जो दिवस आहे तर या दिवशी तुम्ही जे काही करता किंवा करीच्या दिवशी जर कटकट झाली तर असं म्हणतात की वर्षभर ती कटकट मागे लागते. त्याचबरोबर करीच्या दिवशी तुम्ही ज्या काही गोष्टी करता तर त्याचा संपूर्ण परिणाम आपल्या संपूर्ण आयुष्यावरती होत असतो आणि त्याच्यामुळे उद्या सकाळी सूर्योदयाच्या अगोदर किमान उठा, आंघोळ करा आणि त्याच्यानंतर आपली कामं जी आहे ती करायची आहेतच, पण त्याच्या अगोदर आपल्याला एक काम करायचं आहे, ते म्हणजे आपली देवपूजा. आपल्या देवांची व्यवस्थित अशी पूजा जी आहे ती आपल्याला करायची आहे. उद्याच्या दिवशी देवांना आंघोळ घालायची आहे, त्याचबरोबर देवतांना नैवेद्य दाखवायचा आहे आणि आपल्या देवघरातील देवतांची व्यवस्थित अशी पूजा उद्याच्या दिवशी करायची आहे. आपलं मुख्यद्वार स्वच्छ करायचं आहे, मुख्यद्वारावरती रांगोळी काढायची आहे, हळदीचं लेपन करायचं आहे. जितकं सकारात्मक वातावरण आपल्याला आपल्या आजूबाजूला ठेवता येईल तितकं सकारात्मक वातावरण आपण आपल्या आजूबाजूला ठेवायचं आहे. कारण बघा, तुम्ही या दिवशी जितकं सकारात्मक राहाल तितकाच सकारात्मक परिणाम तुमच्या संपूर्ण आयुष्यावरती होणार आहे. या उलट तुम्ही जर निगेटिव्ह राहाल किंवा काही वाईट गोष्टींचा विचार करत राहाल तर त्या गोष्टी तुमच्या मागे लागू शकतात. उद्याच्या दिवशी आपण बघा, जे जे स्वामींची सेवा करतात तर स्वामी चरित्र सारामृत, नामस्मरण, 11 माळी जप, तारक मंत्र अशा अनेक सेवा ज्या आहेत त्या तुम्ही उद्याच्या दिवशी करू शकता. कारण काय की उद्याचा जो दिवस आहे त्या दिवशी कोणी काहीही बोललं किंवा कोणी काहीही वाद घालण्यासाठी आपल्यापर्यंत आलं तरी आपल्याला कोणत्याही प्रकारचे वाद घालायचे नाही. या उलट आपण आपलं डोकं जे आहे ते शांत ठेवायचं आहे आणि अजिबात कुणाशी उद्या वाद होणार नाही तर याच्याकडे आपण लक्ष द्यायचं आहे. कुणी कितीही काहीही बोललं तरी उद्याच्या दिवशी आपल्याला वाद घरामध्ये झाले नाही पाहिजे, कारण जे उद्या होणार ते आपल्या आयुष्यभर होत राहतं. म्हणून याच्यासाठी आपण काय करायचं आहे तर जास्तीत जास्त सेवा करायची आहे. स्वामी चरित्र सारामृताचा एक पाठ तुम्ही करू शकता, म्हणजे संपूर्ण 21 अध्याय वाचू शकता.
त्याचबरोबर तुम्ही तारक मंत्राचं पठण करू शकता. तारक मंत्राचं पाणी बनवून ते सर्वांना प्यायला देऊ शकतात. तारक मंत्राचं पाणी घरामध्ये थोडंसं शिंपडू शकतात. त्याचबरोबर आपण 11 माळी महाराजांचं नामस्मरण करू शकतो किंवा जप करू शकतो. आता ज्यांना जितका वेळ मिळेल तर त्यांनी तितका सेवा ज्या आहे त्या करायच्या आहे. आता प्रत्येकाचं सेम नसतं, पण थोडा वेळ जो आहे तो जर मिळाला तर नक्कीच तो सेवेमध्ये घालवा. उद्याच्या दिवशी जास्तीत जास्त नामस्मरण करायचं आहे, कारण नामस्मरणामध्ये खूप मोठी शक्ती आहे. तुम्ही जेवढं जास्तीत जास्त नामस्मरण कराल तर तेवढेच फायदे जे आहे ते तुम्हाला त्या नामस्मरणाचे होतील. महाराजांचं नाव घेतल्याने कोणत्याही प्रकारच्या कटकटी आपल्या मागे लागणार नाही आणि त्याच्यामुळे दिवसभरामध्ये जास्तीत जास्त नामस्मरण करा. त्याचबरोबर उद्याच्या दिवशी कोणाशी भांडू नका, कुणाला काही वाकडं बोलू नका, जास्तीत जास्त कमी बोलण्याचा उद्याच्या दिवशी प्रयत्न करा. तुम्हाला जर एखादं चांगलं काम करायचं असेल तर त्याची सुरुवात जी आहे ती उद्याच्या दिवशी करायची नाही. म्हणजे एखादं नवीन कामाला सुरुवात करायची आहे तर ती सुरुवात उद्यापासून करू नका. मुलगी बघायला जाणं, मुलगा बघायला जाणं किंवा लग्न किंवा मग इतरही काही लग्नाबद्दलचे विधी असतात तर ते विधीसुद्धा आपण या दिवशी करत नाही, कारण कर जी आहे ती सगळीकडेच पाळली जाते. लांबचा प्रवास जो आहे तो आवर्जून आपल्याला टाळायचा आहे. कुठेही लांबच्या प्रवासाला आपल्याला जायचं नाही. घरामध्ये कोणत्याही प्रकारचे वादविवाद होणार नाही याच्याकडे लक्ष द्यायचं आहे. वादविवाद टाळायचे आहे. आपलं मन जे आहे ते शांत ठेवायचं आहे आणि दुसऱ्यांचंही मन कसं शांत राहील याच्याकडे लक्ष द्यायचं आहे. घरातील प्रत्येक व्यक्तीशी आदरानेच उद्याच्या दिवशी बोलायचं आहे. त्याचबरोबर उद्याच्या दिवशी केस विंचरण्यासाठी सुद्धा बघा, आपण जेव्हा घरातला कचरा काढतो तर त्याच्या अगोदरच केस विंचरावे, म्हणजे सकाळी लवकर केस विंचरावे असं सुद्धा सांगितलं जातं. उद्या देवांची पूजा करायची आहे, कुलदेवतेची पूजा करायची आहे आणि नामस्मरण जास्तीत जास्त करायचं आहे. उद्याच्या दिवशी आणखी एक महत्त्वाची गोष्ट ती तुमच्याकडे करतात का सांगा, तर कर तळणं हा एक महत्त्वाचा भाग असतो. असं म्हटलं जातं की करीच्या दिवशी काहीतरी तळायचं असतं आपल्या घरी. मग तुम्ही अगदी काहीही कुरडई म्हणा किंवा मग इतरही काही पापडी वगैरे काहीतरी गोष्टी ज्या आहेत तर त्या तेलामध्ये तळून त्या खायच्या असतात किंवा मग भजी वगैरे बनवली जातात. तर तुमच्याकडे असं काही केलं जातं का? कारण आमच्याकडे तर अशी पद्धत आहे की करीच्या दिवशी काहीतरी तळायला लागतं आणि ते तळल्यावरती आपल्याला कर जी आहे ती लागत नाही किंवा करीच्या दिवशी आपल्या घरामध्ये भांडणं, वादविवाद जे आहे ते होत नाहीत. त्याच्यामुळे हा जो दिवस आहे तर तो अत्यंत म्हणजे चांगला दिवस असतो आणि तो चांगलाच घालवायचा असतो. तुम्ही जर या दिवशी काही वाईट गोष्टी कराल तर त्या नक्कीच तुमच्या मागे लागतील आणि ज्या चांगल्या गोष्टी करा तर त्यासुद्धा तुमच्यासोबत राहतील नेहमी. म्हणून जास्तीत जास्त उद्याच्या दिवशी नामस्मरण करायचं आहे. ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी उद्याच्या दिवशी जास्तीत जास्त हे पूजापाठ जे आहे ते करायचं आहे. त्याचबरोबर एखाद्या मंदिरामध्ये जाणं शक्य झालं तर नक्की तिथे जायचं आहे. उद्याच्या दिवशी कोणत्याही गोष्टी कापू नये असं सुद्धा म्हटलं जातं. म्हणूनच केस कापणं, नखे कापणं अशा गोष्टी ज्या आहेत त्या उद्याच्या दिवशी करू नका. त्याचबरोबर उद्याच्या दिवशी आपण वाईट कोणत्याही गोष्टी ज्या आहेत की ज्या आपल्या मनाला वाईट वाटतात तर त्या गोष्टी आपण करायच्या नाही. बऱ्याच जणांची कामं जी आहे म्हणजे नवीन कामं काही करत असलो आपण तर त्या कामांची सुरुवात जी आहे ती संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे करीच्या दिवशी अजिबात करू नये. तर अशा अनेक गोष्टी आहेत. झाडांची पानं वगैरे जी आहे तर ती तोडायची नाही, म्हणजे हिरवी जी झाडं असतात त्यांची पानं जी आहे तीसुद्धा उद्याच्या दिवशी तोडायची नाही. कोणत्याही प्रकारची हत्या किंवा मग बघा छोटे छोटे प्राणी असतात तर यांचीसुद्धा हत्या आपल्याकडून होणार नाही किंवा एखाद्या पायाखाली अगदी आपल्या मुंगी येऊ द्या किंवा कोणताही कीटक येऊ द्या तर त्यांना इजा होणार नाही याच्याकडे लक्ष द्यायचं आहे. अगदी आपल्या घरासमोर गाय आली, बैल आला, वासरू काही पण आलं, कुत्रा आला तर त्यांना हकलून लावू नका. उद्याचा जो दिवस आहे तो अत्यंत चांगला मानला जातो, त्याच्यामुळे त्यांना जे आहे ते तुम्ही काहीतरी खायला द्या. चपाती म्हणा, बिस्किट म्हणा किंवा इतरही काही गोष्टी ज्या आहेत त्या खायला द्या. तुमच्या घरी जर एखादी सवाष्ण स्त्री आली किंवा एखादी कोणतीही स्त्री आली किंवा गोरगरीब व्यक्ती आली तर तिलासुद्धा नक्कीच आपल्या घरामध्ये आल्यानंतर चहा, पाणी, जेवण वगैरे या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला करायच्या आहे. एखादी दरवाजावरती व्यक्ती जरी आली तरीसुद्धा तिला काहीतरी दिल्याशिवाय मागे पाठवू नका किंवा कुणाचा अवमान जो आहे तो उद्याच्या दिवशी आपल्याकडून होणार नाही याच्याकडे आवर्जून लक्ष द्यायचं आहे. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे. धन्यवाद.